आज आपण पुरी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. अगदी नवशिक्या मुली असतात त्यांना पुरीसाठी पीठ कसं मळायचं आणि पुरी कशा बनवायच्या आणि फुगलेल्या पुऱ्या कशा होतात हे अजून त्यांना माहिती नाही, तर त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. तर मी हे घेतलेले आहे ह्या कपाने दोन कप इतकं गव्हाचं पीठ आणि आता ह्यामध्ये घालायचे मीठ आणि थोडीशी साखर. मीठ घाला घालूया. एक लहान चमचा एवढी साखर घातलेली आहे. साखरेने काय होते, पुरीला चकाकी छान येते म्हणून साखर घालायची आणि मस्त पुऱ्या होतात, त्यामध्ये तेलही राहत नाही. साखरेचा तो एक फायदा आहे की तेल पूर्ण गळून निघतं. आता ज्या नवशिक्या मुली असतात त्यांना पाण्याचा अंदाज कळत नाही, पीठ कसं मळायचं. तर जितकं पीठ घेतलेलं, समजा पीठ आहे मी दोन कप घेतलेलं आहे, तर सर्व सुरुवातीला एक कप पाणी त्यामध्ये घालून घ्यायचा. एक कप पूर्ण घालायचा, त्याच्यापेक्षा जास्तच लागणार आहे. आणि एक कप घातल्यानंतर पूर्ण असं चमच्याच्या सहाय्याने आधी सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि पुरीचं पीठ हे घट्ट मळायचं असते. तेलही घालायचंय पण ते वरून घालायचंय, ते तुम्हाला पुढे दाखवते. आता ह्यामध्ये टोटल किती पाणी जाणार तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी एक कप एवढं घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित एक कप घालून झाल्यानंतर हाताने पूर्ण मळून घ्यायचंय. एक कप पाणी घातल्यानंतर बघा मी हे सगळं व्यवस्थित मळून घेते आणि लागलंच तर पाणी घालायचंय. आता दोन कपाला फक्त एकच कप पाणी जाणार आहे, कारण पीठ आपल्याला पुरीचं पीठ हे घट्ट मळायचं असते, नरम मळायचं नसते. त्यामुळे ह्याला तितकंच पाणी जाणार, जितकं म्हणजे दोघा दोन कपाला एक कप इतकं, म्हणजे ह्या एक कप इतकंच पाणी जाणार. आता आपल्याला पाणी घालायची गरज नाही. आता थोडंसं मळून घेते आणि मग थोडंसं ह्यामध्ये वरून तेल घालून घ्यायचंय, तेही तुम्हाला दाखवते. बघा एक कपच पाण्याने मी हे मळून घेतलं. आता ह्यावरनं थोडंसं असं तेल घालून घ्यायचं, अगदी एक ते दोन चमचे एवढं तेल घालून घ्यायचं आणि तेल घातल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचं की पीठ अजून नरम होणार आणि मग त्याला रेस्टला ठेवणार आहे, तेही तुम्ही पुढे पाहालच. बघा तेल घातल्यानंतर बघा असं घट्ट मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याला जवळजवळ वीस मिनिटं रेस्टसाठी ठेवायचंय. आता ह्या कपाने मी दोन कप पीठ घेतलं होतं, एक कप पाणी. समजा तुमच्याकडे कप नसेल, वाटी असेल तर वाटी ज्या वाटीने किंवा कपाने घेणार, जर एक कप असेल पीठ किंवा एक वाटी असेल तर अर्धी वाटी किंवा अर्धा कप पाणी घ्यायचा. म्हणजे हा पाण्याचा अंदाज आहे तो परफेक्ट आहे. दोन कपाला एक कप, जर एक वाटीला अर्धी वाटी, असा हा पाण्याचा अंदाज आहे. तर ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांना पाण्याचा अंदाज कळत नाही, त्याच्यासाठी हे खूप महत्वाची टीप आहे, ही लक्षात ठेवा. आता हे मी वीस मिनिटं रेस्टला ठेवते. बघा वीस मिनिटं रेस्टला ठेवल्यानंतर पुरीचं पीठ बघा मस्त असं एकदम घट्ट नाही आणि एकदम मऊ नाही, असं मस्त झालेलं आहे. आता ह्याचे गोळे बनवायचे आणि पुऱ्या लाटायला घ्यायच्या. आता बघा अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे जितके तुम्हाला पुरीची साईज हवी तितके तुम्ही असे गोळे करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने मी हे पहिले गोळे करून घेते सगळे. असा एक गोळा घेऊन असा पुरी लाटून घ्यायची.
तेल वगैरे काही लावायची गरज नाही, कारण आपण पीठ मळताना वरून लावलेलं होतं. तर बघा अशा पद्धतीने अशा लाटून घ्यायच्या आणि सगळ्या बाजूने सारखं लाटून घ्यायची पुरी, म्हणजे एकसारखी फुगली जाते. बघा अशा पद्धतीने. आणि असे चार पाच पुरी बनवून घ्यायच्या आणि तेल गरम करत ठेवायचं एक साईडला आणि चार पाच पुरी बनवून घ्यायच्या. मी एक बनवते एक तळते असं करते, पण ज्या नवीन मुली आहेत त्यांना असं जमणार नाही, तर अशी अशा एकदा चार पाच बनवायच्या. बघा अशा पद्धतीने. आणि बघा इतकी जाड झाली पाहिजे आणि अशी व्यवस्थित अशी पुरी आली पाहिजे, म्हणजे फुगताना पण अगदी मस्त फुगली जाते. अशी छान अशा ह्या पुऱ्या अशा पद्धतीने मी सगळ्या लाटून घेते. आता तेल गरम झालंय का कसं चेक करायचं तेही दाखवते. असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि तेलामध्ये घालून घ्यायचं आणि बघा तेलामध्ये असे बुडबुडे यायला लागले पीठ घातल्यानंतर, म्हणजे हे आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. बघा आता ह्यामध्ये पुरी घालून घ्यायची. बघा लगेच बघा बघा कशी फुगलेली आहे. अशी पुरी फुगली पाहिजे आणि अशी लगेच पलटी करून घ्यायची. आणि बघा ही वरची बाजू बघा पटकन लालसर होऊन जाते. आणि हे बघा पुरी तळायला वेळ लागत नाही. पुरी लाल झाली म्हणजे समजायचं पुरी शिजली भाजली असं. बघा हे आता दोन्ही बाजूने अशी तळून झालेली आहे. आता ही काढून घ्यायची. बघा सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि बघा किती मस्त अशा फुगलेल्या आहेत आणि रंग बघा सुरेख आलेला आहे आणि शायनिंग बघा, चकाकी पण पुरीला साखर घातल्यामुळे ही अशी चकाकी पुरीला येते, शायनिंग येते आणि पुऱ्याही मस्त फुगल्या जातात आणि छान होतात. तर पीठ मळण्यापासनं पिठामध्ये पाणी किती घालायचं ह्या सगळ्या नवीन मुलींसाठी ही रेसिपी आहे. ज्या नवीन ज्यांना पीठ कसं मळायचं वगैरे ते गडबड करतात त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला पुरी मळण्याची रेसिपी, मळण्यापासून आणि पुरी तळण्यापासून जी ट्रिक दाखवली सगळी ती तो रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.